नमस्कार यूट्यूब फॅमिली, Sarika Dolase आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मंदिरामध्ये परड्या भरण्यासाठी आलो आहो. हे बघा, मंदिरामध्ये तर खूप गर्दी आहे. चला तर मग तुम्हाला मी बाहेरचं दाखवते. पाहू शकता मंदिरामध्ये खूप गर्दी आहे, जायला सुद्धा जागा नाहीये. आतमध्ये तर खूप गर्दी आहे. चला आपण बाहेरचं बघूयात कसं आहे. देवीचे दर्शन थोडेसे होत आहेत आपल्याला. हे बघा, इथे होम केलेला आहे मंदिर बघा. चला तर मग आता आपण बाहेर जाऊयात. तिथे महादेवाची पिंड आहे, नंदी पण आहे. आतमध्ये पण एक छोटंसं मंदिर आहे. चला बाहेर जाऊयात. इथे बाहेर पण एक मंदिर आहे, इथे पालखी आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर सजवलेली आहे. आता आपण परड्या भरण्यासाठी बाहेर जाऊयात. इथे पण खूप गर्दी आहे. इथे पण छोटंसं एक मंदिर आहे. इथे पण खूप गर्दी आहे. आज शेवटचा उपवास आहे, त्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी आहे परड्या भरण्यासाठी. चला बाहेर जाऊयात आता परड्या भरण्यासाठी. हे बघा, बाहेरून मंदिर किती सुंदर दिसत आहे. चला तर मग आता परड्या भरूयात. हे बघा मंदिर, बाहेर पण खूप गर्दी आहेत. आमच्या चॅनेलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर दीदी आता परड्या भरत आहे. पुढचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते. बघूया आता दीदी कशा परड्या भरते. हे बघा, तेल वतत आहे दिव्यामध्ये. तर तेल वतत आहे तिने. हे बघा, आमच्या पण चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आता खूप भयानक घडले, वाटले पण नव्हते असं होईल म्हणून. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, मगच तुम्हाला कळेन काय भयानक घडले होते. दीदी तर खूप घाबरले होती, तिने तर उठूनच साईडला उभा राहिली. तर दीदी आता पूजा करत आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आणि काय भयानक घडले ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल.
मंदिरात तर खूपच गर्दी होती आणि परड्या भरायला पण खूपच गर्दी होते. तर बघू शकता दीची पूजा चालू आहे, करत आहे. काकूसुद्धा व्हिडिओमध्ये इंटरेस्ट घेत आहेत. तर पाच परड्या भरायच्या आहेत. तर दीदीची आता पहिलीच परडी चालू आहे. पाहू शकतात पान सुपारी ठेवायली तिने. हे बघा देवीचे फोटो वगैरे आहेत, तुम्ही पाहू शकतात. बघा तुम्ही आता नैवेद्य ठेवत आहे दीदी. हे बघा. तर तुम्हाला सांगते काय भयानक गोष्ट झाली होती, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. अचानक एक गाय आली होती, ती पटकन उठून साईडला झाली आणि त्या गायीने त्या काकूंना टक्कर दिली. मग ते काकू खाली पडल्या होत्या. तर त्यांना काही एवढं लागलं नाही, फक्त पडल्या होत्या म्हणून घाबरल्या त्यांनी. त्या काकूंना उचललं, त्यांना साईडला नेलं, पाणी हे दिलं. त्या काकू खूप घाबरल्या होत्या. मग परड्या भरायला पुन्हा सुरुवात केली. तर बघू शकतात पुन्हा सुरुवात केली. आता दीची दुसरी परडी चालू आहे भरायची. हे बघा, वाटलं नव्हतं असं काहीतरी होईन म्हणून त्या काकू अचानकच परडीवर पडल्या. सगळ्यांनाच घाबरली, दी तर खूप घाबरल्या होती. तर बघा दी परड्या आता दुसरी परडी भरत आहे. तर बघू शकतात काकूसुद्धा हसत होत्या काकू पडल्यावर. हे बघा, बघू शकतात किती गर्दी आहे परड्या भरायला. नवरात्रीमध्ये इथे आरती असायची सहा वाजता, खूप गर्दी असायची. आरतीचा सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आरती तर खूप भारी असायची, असं मन तृप्त व्हायचं, तुम्ही पाहू शकता. तुळजापूरमध्ये जी आरती होती तीच सेम आरती ह्या मंदिरामध्ये होत असती. तर पाहू शकता तुम्ही. तर त्यामुळे इथे खूप गर्दी असती. सकाळी तर सगळेजण येतात, सगळेजण आरतीला येतात. तर तुम्ही आरती नक्की ऐका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आरती कशी वाटली. तब्बल एकवीस कडवे असतात. तुमच्या इकडे मंदिरामध्ये कोणती आरती असती कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या इथे कोणत्या मंदिरात परड्या भरल्या जातात त्याचे नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या इथे परड्या घरी भरतात की मंदिरात भरतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या पण चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आमच्या शेजारी तर परड्या नाही आहेत म्हणून आम्ही मंदिरातच परड्या भरायला जातो.
जे अजून परड्याच भरायचे चालू आहेत. परड्या भरल्यानंतर जेवण करायचे, उपास सोडायचा आहे. परड्या भरायला खूप वेळ लागतो, कारण पूजेचं सामान सगळं ठेवावं लागतं. पान, सुपारी, नैवेद्य, परत त्याला अजून हळदी कुंकू परड्यांना लावावं लागतं, परत त्याला तेल ओतावं लागतं, पीठ पण भरावं लागतं परड्यामध्ये. तर बघू शकता दीदी नैवेद्य ठेवत आहे, आता तेल ओतत आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात. आता दीदी पान सुपारी ठेवत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता फक्त दोनच परड्या भरायच्या राहिल्या आहेत. पीठ ठेवत आहे दीदी. तुम्ही पण कमेंट करून सांगा तुमच्या इथे कशा परड्या भरल्या जातात आणि नैवेद्यामध्ये काय काय असतं. हे बघा, हळदी कुंकू दी लावत आहे परड्यांना, तुम्ही पाहू शकता. बघा तुम्ही, हे बघा, दी अजून परड्या भरत आहे. आता नैवेद्य ठेवत आहे तिने, पाहू शकता तुम्ही. हे बघा, परडेमध्ये पीठ ठेवत आहे, पाहू शकता. गर्दी बघा खूप आहे, मंदिरात पण गर्दी खूप आहे आणि परड्या भरायला पण गर्दी खूप आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, बघा तुम्ही, सात वाजेपर्यंत परड्या भरायला गर्दी असते. तुमच्या इकडे सांगा किती वाजेपर्यंत परड्या भरतात, पाहू शकता तुम्ही. हे बघा, तुम्ही पाहू शकता दीदीची शेवटची परडी चालू आहे भरायची. आता घरी जाऊन उपास सोडायचा आहे. तर आज पुरणपोळी केलेली आहे आणि आंबाड्याची भाजी हे असतं आजच्या दिवशी. तर बघू शकतात, हे बघा, दीदी भरत आहे शेवटची परडी, पाहू शकता तुम्ही. आमच्या घरापासून मंदिर तर खूप जवळ आहे. तुमच्या घरापासून सांगा मंदिर जवळ आहे की लांब आहे. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. तर दीच्या परड्या भरून झालेल्या आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. लाईक करा, कमेंट करा.